महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
पालम तालुक्यातील मौजे उमरथडी येथील ग्रामसेवक अर्जुन डिगोळे हे मनमानी कारभार करत आहेत व पदाचा गैरवापर करत आहेत व गावकऱ्यांना नमुना नंबर 8 घरकुलची यादी DID proceeding देत नाहीत. तसेच बालविवाह मुक्त ग्रामसभा GPDP सन 2025-26 चे आराखडे तयार करणे आवश्यक असताना देखील ग्रामसभा घेण्यात आली नाही व दिनांक 26 जानेवारी 2025 रोजी ग्रामसभा घेणे आवश्यक असताना देखील ग्रामसभा घेण्यात आली नाही व शाळा परिषद प्रशासन शाळा उमरथडीचा परिसर कुठल्याही अशैक्षणिक कामासाठी वापरण्यात येऊ नये, मासिक बैठका घेण्यात येऊ नये असे सांगितले असताना देखील समस्त गावकऱ्यांनी ग्रामसेवक यांना अर्ज देऊन देखील ग्रामसेवक अर्जुन कार्यवाही न झाल्याने गावकरी 3 मार्च 2025 पासून आमरण उपोषणाला बसले आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट मेहबूब शेख सोबत विशाल गायकवाड, परभणी.
परभणी जिल्ह्यातील पालम तालुका, पालम तालुक्यामध्ये उमरथडी एक छोटंसं गाव आहे. या गावामध्ये आज गावाचे काही रहिवासी इथं आहेत, उपोषणाला बसले आहेत. उपोषणाचा यांचा जो विषय आहे तो अतिशय गंभीर म्हणू आपण त्याला, कारण एक प्रशासकीय कर्मचारी या त्याला जे काम दिलेलं आहे नेमून, तर तो काम तो करत नाही. शासनानं जे त्याला जे काम करायचा अधिकार दिलेला ते अधिकार तो ते काम करत नाही. जसे की नमुना नंबर 8 ते घरकुल यादीचे डिटेल्स देत नाही, किंवा त्या बैठक शैक्षणिक जागेवर बैठक ज्या बैठका आहेत ते बैठका मासिक बैठका तो घेत नाहीये. तर ह्या काही तक्रारी आहेत या ग्रामसेवकाच्या अशा या ढिसाळ कारभारामुळे गावकऱ्यांच्या अडचणी वाढल्यात आणि त्यांची प्रशासनिक कामं कुठंतरी थांबलेली आहेत. तर आपल्यासोबत गावकरी आहेत, प्रत्यक्ष त्यांच्याकडून ही काय माहिती आहे, ग्रामसेवक जो तिथं नेमलेला आहे त्या ग्रामसेवकाकडून कोणत्या चुका होतात, आपण प्रत्यक्ष त्यांच्याशी विचारू. काय काय म्हणणं आहे ते?
ग्रामसेवक अर्जुन डिगोळे हे मनमानी कारभार करत आहेत.
मनमानी म्हणजे कसं?
नमुना नंबर 8 कोणी मागितलं बोलाय तयार नाहीत, लांब दिसलं की असं फोन लावला उचलत नाहीत, हाक मारली तरी पळून जातात, लांब लांब जातात पालममध्ये गाठ पडली तरी. मनमानी कारभार, बोलायला तयार नाहीत, काही नाही, ग्रामसभा सरपंचाच्या बोलली तरी येत नाहीत ग्रामसभेला सरपंचाने.
बोलत नाही. म्हणजे ग्रामसभा होत नाही.
हा, आणि ग्रामसभा होत नाही तर जिथं शिक्षण समितीनं एक पत्र दिलेलं आहे गावकरी मंडळीनं आणि शिक्षण समितीनं की या शाळेच्या आवारामध्ये ग्रामसभा घेऊ नये. तिथं एक दोन बाया राडा झाला, भांडणं झाली, लेकरांमध्ये अशी दहशत झाली की लेकर शाळेत येणं.
हा, तिथं घेऊन ये असं पत्र दिलेलं असताना ते ग्रामसेवक हट्ट धरते की तिथंच ग्रामसभा घ्यायची.
बर.
हा, शाळेच्या आवारामध्ये.
बर.
शाळेच्या आवारात लेकरायला दहशत झाली, तिथं एक दोन बाऱ्या मारामारी झाली. तर
नाही, शाळेत त्यामुळं विद्यार्थी येत नाहीत, मुलं येत नाहीत शिकायला.
विद्यार्थी येत नाही, दहशत झाली विद्यार्थ्याला, विद्यार्थी येत नाही. मग तिथं घेऊ नका म्हणलं तर ते मनमानी कारभार करतात ग्रामसेवक.
अच्छा
2-4 मेंबर गावातली धरलीत हाताशी आणि सरपंचाच्या विरोधामध्ये, सरपंचाचं ऐकून राहिलं पाहिजे ग्रामसेवकनं, तर सरपंचाच्या विरोधातच काही बी ग्रामसभेला येत नाही.
अच्छा.
सरपंच ग्रामसभा घेतली तरी मनमानी कारभार, कोणी नमुना नंबर 8 मागितलं तर देत नाही.
बर.
असे बऱ्याच अडचणी.
अच्छा, बरं, तुमची मागणी काय आहे जिल्हा प्रशासनाकडे?
आमची एकच मागणी आहे शासनाला की ह्या ग्रामसेवकची बदली करावं आणि आम्हाला दुसरा ग्रामसेवक द्यावा.
बदली करा.
ही मनमानी कारभार राजकारण करत आहे थोडक्यात सांगायचं म्हणजे ग्रामसेवक गावात
बरं बरं. हा ग्रामसेवक केव्हापासून तिथं कार्यरत आहे?
वर्षे होऊन गेले.
एक वर्षात. म्हणजे एक वर्षात तुम्हाला खूप अडचणीला तोंड द्यावं लागेल.
हा, खूप अडचणीचा सामना या ग्रामसेवकमुळे आमच्या गावामध्ये खूप नुकसान झालंय.
बर.
अडचणीचा सामना करावा लागत आहे या ग्रामसेवकमुळे.
म्हणजे तुमचे सगळे प्रशासकीय काम ते.
हा, आमची सर्व गावकरी मंडळाची एकच मागणी आहे की या ग्रामसेवकची बदली करावा, आम्हाला दुसरा ग्रामसेवक द्यावा शासनानं. आज तिसरा दिवस आहे उपोषणाचा, अजून काही आमची दखल घेतली नाही शासनानं. मी विनंती करतो शासनाला आमची दखल घ्यावी आणि आम्हाला ग्रामसेवक बदलून द्यावा.
बरं, ते आता तुम्ही हे आमरण उपोषण बसले, आज बसले, पहिला दिवस आहे आज, तिसरा दिवस आहे.
तिसरा दिवस आहे आज.
बरं, तिसऱ्या दिवसात जिल्हा प्रशासनाकडून कुणी आलं अधिकारी वगैरे तुमच्या काही?
नाही, कोणी अजून आलं नाही.
बरं, म्हणजे विचारलं नाही कोणी?
नाही, विचारलं नाही, कोणी आलं नाही तिसरा दिवस असून.
बर बर बर.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.